यापूर्वी आपण भरतमुनींचे रससूत्र संकल्पना, स्थायी भाव आणि सात्विक भाव पाहिले. आज आपण व्यभिचारी भावांची चर्चा करणार आहोत. जे आपण आधी अभ्यासले, स्थायी भाव म्हणजे काय, तर स्थिर असणारे असे जे भाव आहेत ते. माणसाच्या मनात स्थिर आणि शाश्वत ज्या भावना असतात, प्रेम, भीती, दुःख, पराक्रम इत्यादी ज्या भावना आहेत त्या स्थिर स्वरूपाच्या असतात, त्याच्या लौकिक चित्तवृत्तींशी संवादी असतात. आता ह्या मूळ स्थायी भाव निर्माण झाल्यानंतर त्याच्या अनुषंगाने निर्माण होणारे जे भाव आहेत त्या भावांना व्यभिचारी भाव असे म्हणतात. उदाहरणार्थ रती, शोक, क्रोध इत्यादी जे भाव आहेत ते मूळ स्थायी भाव. स्थिर स्वरूपाचे जे भाव आहेत ते लौकिक चित्तवृत्तीशी संवादी असणारे रती, शोक आणि क्रोध. मग यांना सहाय्यक असलेले भाव कोणते? निर्वेद, ग्लानी, लज्जा हे भाव आहेत ते अधिक काळ टिकत नाहीत, ते व्यभिचारी भाव होत किंवा ते सतत ये जा करत असल्याने त्यांना संचारी भाव असेही संबोधले जाते. तर सतत ये जा करणारे, स्थायी भावांना सहाय्यक ठरणारे जे भाव त्यांना व्यभिचारी भाव असे संबोधले जाते. आता हे जे व्यभिचारी भाव आहेत ते व्यभिचारी भाव नटाच्या अभिनयातून प्रकट झालेल्या चित्तवृत्तीचा अनुभव म्हणजेच आस्वाद घेतल्यामुळे आपल्याला समजतात किंवा ते आस्वाद्य ठरतात. भरताने तेहतीस व्यभिचारी भाव अर्थात संचारी भाव म्हणजेच मनाच्या विविध भावावस्था, चित्तवृत्ती सांगितल्या आहेत. पैकी चौदा शारीरिक अवस्था, मरण, व्याधी, आळस, मोह, श्रम, स्वप्न, निद्रा इत्यादी. तीन ज्ञानात्मक अवस्था, स्मृती, मती, वितर्क आणि सोळा भावनात्मक विकार, हर्ष, चिंता, गर्व, औत्सुक्य इत्यादी. हे जे भाव आहेत हे व्यभिचारी भाव स्थायी भावांना पोषक, सहाय्यक ठरत असतात, म्हणूनच त्यांना संचारी भाव असंही संबोधलं जातं. हे व्यभिचारी भाव जे आहेत ते दीर्घकाळ टिकणारे नसतात, ते ये जा करणारे आहेत, म्हणून त्यांना संचारी भाव असंही संबोधलं जातं. तसंच अमुक एका स्थायी भावासाठी म्हणजे रती या स्थायी भावासाठी, हास या स्थायी भावासाठी अमुक एक संचारी भाव असं काही निश्चितपणे आपल्याला सांगता येत नाही.
व्यभिचारी भावासाठी अमुक एक स्थायी भाव अशी विभागणी आपल्याला करता येत नाही. स्थायी भावाच्या अनुषंगाने व्यभिचारी भाव हे उत्पन्न होत असतात. म्हणजेच व्यभिचारी भाव हे स्थायी भावांना सहाय्यक भाव असतात असे म्हणता येईल. भरतमुनींनी या स्थायी भावांचा उल्लेख केलेला नाही, म्हणजेच त्यांनी ते गृहीत धरलेले आहेत. नाटककार काय करतो, तर नाटककार कृत्रिम अशा स्थायी भावांची निवड करतो. त्या स्थायी भावांना योग्य अशा विभाव अनुभावाची जोड देतो. मूलतः स्थायी भाव हे अमूर्त असतात, नाटकात ते मूर्त होतात. कशाच्या अनुषंगाने? विभाव, अनुभाव आणि व्यभिचारी भाव यांच्या सहयोगाने हे स्थायी भाव मूर्त होतात, जागृत होतात आणि साधारणीकरणाच्या प्रक्रियेमुळे रसिकाला रसास्वाद घेता येतो. अशी ही एकंदर स्थायी भावाची जडणघडण असलेली नाट्यगत आपल्याला दिसून येते. आता आपण भरतमुनींच्या रससूत्रातील विभाव म्हणजे काय हे पाहूया. विभाव म्हणजे नाटकात भाव निर्माण करणारी परिस्थिती, कारण, हेतू, निमित्त म्हणजे विभाव. विभाव म्हणजे नाटकात भाव निर्माण करणारी परिस्थिती, कारण, हेतू किंवा निमित्त म्हणजे काय? विभाव. एका उदाहरणाच्या सहाय्याने आपण समजून घेऊया. एखाद्या नाटकामध्ये कारुण्य आपल्याला दिसून येतं, मग त्या कारुण्य या भावासाठी आवश्यक असणारी परिस्थिती, त्याच्यासाठी आवश्यक असणारी वेगवेगळी कारणं, निमित्त ज्या जे दाखवतात त्या निमित्तांना, त्या कारणाला विभाव असं संबोधता येतं. या विभावाचे आपल्याला दोन प्रकार दिसून येतात. पहिला म्हणजे आलंबन विभाव आणि दुसरा उद्दीपन विभाव. आलंबन विभाव म्हणजे नाटकातील नायक नायिका हे परस्परांचे आलंबन विभाव मानले जातात. उदाहरणार्थ नल दमयंती परस्परांचे आलंबन विभाव, राम सीता परस्परांचे आलंबन विभाव, भीम अर्जुन, रमा माधव, नटसम्राट नाटकातील अप्पासाहेब आणि सरकार परस्परांचे आलंबन विभाव असे आपल्याला म्हणता येईल.
दुसरा प्रकार उद्दीपन विभाव. आता पात्र हे एकमेकांचे काय झाले? आलंबन विभाव, परस्परांचे आलंबन विभाव. यातलं आपण अप्पासाहेब आणि सरकार अर्थात कावेरी हे उदाहरण घेऊया. ही पात्र काय झाली? परस्परांचे आलंबन विभाव. आता उद्दीपन विभाव म्हणजे काय? तर या आलंबन विभावाला उद्दीपन करणारा जो विभाव आहे तो विभाव. उदाहरणार्थ अप्पासाहेब सरकार ही पात्र नाटकातील आलंबन विभाव आणि नटसम्राट मधील सर्व घरं आणि इतर स्थलावकाश म्हणजे तेथील नाट्यगृह असू शकतं किंवा रोडवर वरती झालेली त्यांची जी चर्चा आहे ती असू शकते. हे स्थलावकाश म्हणजे काय झाले? त्या नाट्याचे उद्दीपन विभाव होत. म्हणजेच स्थायी भावाला पोषक वातावरण निर्माण करणारे घटक अर्थातच हे स्थलावकाश, ते घर, तो रस्ता, ते नाट्यगृह, हे स्थलावकाश म्हणजे काय झाले? उद्दीपन विभाव होत. थोडक्यात विभाव म्हणजे स्थायी, रती, हास इत्यादी आणि व्यभिचारी भावांची उत्पत्ती घडवून आणणाऱ्या बाह्य स्वरूपाच्या गोष्टी म्हणजेच विभाव होय. आता आपण अभ्यासूया अनुभाव म्हणजे काय. जे आपण मगाशी म्हटलंय की स्थिर स्वरूपाचे जे भाव ते स्थायी भाव जे माणसाच्या मनामध्ये असतात, रती, हास, शोक इत्यादी. या स्थायी भावाच्या निर्मितीचा परिणाम म्हणजे अनुभाव. आता लौकिक व्यवहारामध्ये ज्या वेळेला हे स्थायी भाव आपण अंगीकारत असतो तेव्हा त्याच्यामध्ये कुठेही ते आस्वाद्य ठरवावं असं काही त्यात उचितपणे आपण साधण्याचा प्रयत्न केलेला नसतो. मात्र पात्र नट ज्या वेळेला नाटकात, काव्यात या स्थायी भावाला साकारतात तेव्हा त्यांच्या आंगिक, वाचिक, आहार्य आणि सात्विक अभिनयातून, त्यांच्या शारीरिक हालचालींमधून विशिष्ट असा अनुभाव, विशिष्ट असा आस्वाद रसिक प्रेक्षकास ते देत असतात देत असतात. म्हणजेच पात्रांची कृती, अभिनय यालाच अनुभाव असे संबोधता येईल. पात्र जो अभिनय करतो त्याच्या शारीरिक, वाचिक, आंगिक, सात्विक असा जो काही अभिनय आहे त्या अभिनयालाच अनुभाव असे संबोधता येईल. उदाहरणाच्या द्वारे जर आपण लक्षात घ्यायचं म्हटलं तर नटसम्राट या नाटकामध्ये ज्या वेळेला त्यांची मुलगी जिला त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे असं ते संबोधत असतात, असं ते म्हणत असतात, ती मुलगी ज्या वेळेला चोरीचा आळ त्यांच्यावरती घेते आणि अप्पासाहेबांच्या ती गोष्ट जेव्हा लक्षामध्ये येते त्यावेळेला अप्पासाहेबांनी त्यांच्या आंगिक, वाचिक, सात्विक अभिनयातून आपल्यापर्यंत जो पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला अनुभाव असं म्हणतात. त्यांच्या बोलण्यातली ती थरथर, त्यांच्या शरीराची जी कंपनं आपल्याला अनुभवायला मिळतात ती कंपनं, आणि त्यामुळे आपण त्या पात्राशी एकरूप होतो, त्याच्या.